माणूस गुलाम कधी होतो? पूर्वी हुकुमशाहीच्या काळामध्ये गुलामीचे अनेक प्रकार असायचे. मानसिक गुलामी, शारीरिक गुलामी, धार्मिक गुलामी. शिक्षण तर नव्हतंच, त्याच्यामुळं शिक्षणाचा विषय नाही. आणि सांस्कृतिक गुलामी, अशा अनेक विभागामध्ये आपल्याला गुलामीची व्याख्या करता येईल. परंतु आज आपण स्वतंत्र झालो आहोत. स्वतंत्र लोकशाहीमधील लोकशाहीच्या लोकशाही राष्ट्रामधील आपण नागरिक आहोत. परंतु ज्या मानसिकता आपल्या तयार झालेल्या आहेत त्या गुलामीच्या आहेत. म्हणजे स्वातंत्र्य किती जरी मिळालं आणि स्वतंत्र आहेत असं किती जरी सांगितलं तरी माणसाच्या अकलेमधली गुलामी कधीच जात नाही. माणूस आज फक्त शारीरिक गुलाम नाही, परंतु मानसिक गुलामी अशी गोष्ट आहे की तुम्ही त्या मानसिक गुलामीमध्ये गेलात की तुमचं शरीर देखील विना मोबदला, विना विचार करता आणि तुम्ही एखाद्या व्यक्तीसाठी, एखाद्या चळवळीसाठी, एखाद्या पक्षासाठी, एखाद्याच्या राजकारणासाठी तुमचं शरीर, तुमची संस्कृती, तुमचं व्यक्तिमत्व हे सगळं त्या भावनेतून, त्या मानसिकतेतून गुलामीच्या आहारी जातं. म्हणून विचार चांगला असो, वाईट असो, पटणारा असो अथवा पटणारा नसो, एखाद्या विचाराच्या अति आहारी जाणं किंवा त्या विचारासाठी अति झोकून देणं आणि व्यवहार शून्यता हरवून बसणं ही फार मोठी गुलामी आहे. आणि यामुळं व्यक्तीचं आर्थिक नुकसान, मानसिक नुक नुकसान, सर्वांगीण नुकस नुकसान होतं आणि तो परिस्थितीनं खचतो. जी परिस्थिती आपल्याला, आपल्या परिवाराला, आपल्या कुटुंबाला अडचणीमध्ये आणत असेल आणि ज्या विचारामुळे आपण अडचणीत येत असू तो विचार निश्चितच मारक ठरतो. केवळ तो चांगला आहे, तो चांगला आहे म्हणून त्याच्या अति आहारी जाणं हे योग्य नाही. अगदी त्याच पद्धतीनं सा सांस्कृतिक गुलामी असते, त्याच पद्धतीनं शैक्षणिक गुलामी असते, त्याच पद्धतीनं धार्मिक गुलामी असते. म्हणजे प्रत्येक गोष्टीमध्ये आपण किती झोकून द्यायचं, त्याला किती महत्त्व द्यायचं आणि आपल्या आयुष्यातली किती वेळ त्यासाठी खर्च करायची ह्याचं जर तारतम्य जमलं नाही तर माणसाचं नुकसान होतं आणि त्या नुकसानीमध्ये आपण आपली स्वतंत्रता हरवून बसतो, आपण आपली तर्कसंगती, आपण आपला विचार हरवून बसतो. म्हणून चळवळी चांगल्या जरी असल्या, विचार चांगले जरी असले तरी त्या विचाराच्या शिदोरीवरती आपल्याला नवनिर्मिती करता आली पाहिजे. जर भूतकाळातील चांगल्या अनुभवातून, चांगल्या गोष्टीतून भविष्यकाळ उज्ज्वल होत नसेल आणि भविष्यकाळामध्ये त्या गोष्टींचा सदुपयोग होत नसेल तर त्या चांगल्या विचाराला देखील अर्थशून्यता आहे, त्या त्या गोष्टींना महत्त्व नाही. म्हणून अति तिथं माती असं म्हटलं गेलेलं आहे. मग ते देव असो, ईश्वर असो, धर्म असो, परंपरा असो, संस्कृती असो अथवा एखादा चांगला विचार असो, परंपरा असो, संप्रदाय असो, मग ते काहीही असो, आपण आपल्या आयुष्यातील वेळेला आणि विचाराला तराजूप्रमाणे झोकलं पाहिजे, तराजूप्रमाणे त्यामध्ये समतोल निर्माण केला पाहिजे, तरच खऱ्या अर्थानं आपलं जीवन उज्ज्वल होतं आपलं आणि त्या विचाराला खरा न्याय भेटतो. धन्यवाद.